बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बारावीच्या निकालात कोकण पहिला आलाय. कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के लागलाय. यात सिंधुदुर्ग टॉप ठरलाय. हा निकाल समोर आलाय. कोकण विभागात सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लागलाय, तर रत्नागिरी जिल्ह्याचा पंच्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के निकाल लागलाय. बारावीत उत्तीर्ण झालेल्या मुलांचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के आहे, तर उत्तीर्ण झालेल्या मुलींचं प्रमाण अठ्ठ्याण्णव पॉईंट शून्य तीन टक्के आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे दोन पॉईंट त्रेपन्न टक्क्यांनी अधिक आहे. दुसरीकडे गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला कोकण विभागाचा एकूण निकाल सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के होता, तो यावर्षी शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के लागलाय. म्हणजेच यावर्षी राज्याप्रमाणे कोकणच्या निकालात शून्य पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांची घट झाली आहे. शाखा निहाय सिंधुदुर्गचा निकाल पाहूयात. सायन्स नव्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के, आर्ट्स शहाण्णव पूर्णांक तेरा टक्के, कॉमर्स नव्याण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के, व्यावसायिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंधरा टक्के, टेक्निकल सायन्स नव्वद पूर्णांक नव्वद टक्के. शाखानिहाय रत्नागिरीचा निकाल सायन्स सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, आर्ट्स नव्वद पूर्णांक तेहतीस टक्के, कॉमर्स सत्त्याण्णव पूर्णांक एकोणतीस टक्के, व्यावसायिक पंच्याण्णव पूर्णांक सहासष्ट टक्के, टेक्निकल सायन्स ब्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के. याबाबत अधिक माहिती दिली आहे कोकण विभागीय मंडळाचे सचिव सुभाष चौगुले यांनी.
प्रत्यक्षामध्ये प्रविष्ट झालेले होते किंवा हजर होते असं आपण म्हणूया. आणि या पंधरा हजार दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांपैकी चौदा हजार सहाशे पस्तीस विद्यार्थी हे उत्तीर्ण ठरलेले आहेत आणि याचं शेकडा प्रमाण आहे उत्तीर्णचं ते पंच्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के इतका आहे. जर आपण विभागातला दुसरा जिल्हा विचारात घेतला सिंधुदुर्ग, तर सिंधुदुर्गमधून नोंदणी झालेल्या बारावीच्या विद्यार्थ्यांची संख्या होती आठ हजार दोनशे शहाऐंशी. त्याच्यापैकी परीक्षेसाठी हजर विद्यार्थी होते आठ हजार दोनशे सहासष्ट आणि याच्यापैकी आठ हजार एकशे बासष्ट विद्यार्थी हे उत्तीर्ण ठरलेले आहेत, पास झालेले आहेत. आणि याचं शेकडा प्रमाण पाहिलं तर ते सर्वात जास्त आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के. आपल्या विभागाच्या दोन्ही जिल्ह्यांचा एकत्रित विचार केला तर विभागामध्ये हजर विद्यार्थ्यांची संख्या किंवा प्रविष्ट बारावीला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे तेवीस हजार पाचशे त्रेसष्ट. त्याच्यापैकी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आहे बावीस हजार सातशे सत्त्याण्णव आणि उत्तीर्णतेचे शेकडा प्रमाण आहे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के. म्हणजे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के हा या विभागाचा निकाल आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे. दुसऱ्या कुठल्याही विभागीय मंडळाचा निकाल हा इतका नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.